ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. अज्ञात भामट्यानं गर्दीचा फायदा घेऊन एस टी बसमध्ये चढत असताना महावीर बोरा यांच्या बॅगमधील रोख रक्कम आणि मोबाईल असलेली पर्स चोरून नेल्याची घटना राहुरी येथील बसस्थानकामध्ये चोवीस मे रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. महावीर सुरेश बोरा हे श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर इथे राहतात. महावीर बोरा यांची पत्नी आणि मुलं यांना अहिल्यानगर इथे कामानिमित्त जायचं होतं. चोवीस मे रोजी दुपारी बाराच्या दरम्यान राहुरी येथील बसस्थानकामध्ये ते आले. ते अहिल्यानगर ते श्रीरामपूर जाणाऱ्या बसमध्ये बसले. यावेळी अज्ञात भामट्यानं गर्दीचा फायदा घेऊन महावीर बोरा यांच्या जवळील बॅगला ब्लेडनं कट मारून बॅगमधील सात हजार रुपये रोख रक्कम, एक वन प्लस कंपनीचा मोबाईल असा एकूण मुद्देमाल चोरून नेला आहे. महावीर बोरा हे बसमध्ये बसले तेव्हा चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. महावीर सुरेश बोरा यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.